आदमी का बच्चा
Welcome सलाम. PUJYA NAGRI NEWSच्या live मध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज एक पुन्हा बिबट्यानं रेडेवर हल्ला केल्याची घटना घडलेली आहे आणि लोकेशन आहे परंडा शहरापासून 1 ते 2 ते 3 किलोमीटर अंतरावर बदरवाडी म्हणून एक वस्ती आहे परंडा कात्राबादच्या लगत. आणि या वस्तीवर आज या ठिकाणी आपण पाहू शकता की या रेडीवर बिबट्यानं हल्ला केलेला आहे. ही घटना आज पहाटेच्या सुमारास घडलेली आहे. या ठिकाणी त्यांचे शेतकरी आहे आणि शेतकरी यांचं पण आपण मुलाखत दाखवणार आहोत. आपण पाहू शकता हे जी शिवार आहे खाजा शाह बर्फीवाले यांचं ती बदरवाडी येथे त्यांचा वस्ती आहे आणि त्या वस्तीवर ही घटना आज पहाटेच्या सुमारास घडलेली आहे. एक 2 दिवसाखालीच आवार पिपरी शिवारात बिबट्या दिसला होता आणि ही आपण पाहू शकता की ही आवार पिपरी शिवारापासून 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरावरच हा शिवार आहे. नदीच्या दुसऱ्या बाजूला ही परांडा शिवार आहे. परांडा हद्दीत ही घटना घडलेली आहे आणि या ठिकाणी वन विभागाला सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. मात्र वन विभागवाले अजून या ठिकाणी दाखल झालेले नाहीत. तर शेतकरी या जर तुम्ही या अलीकडे या.
रेड के पास खड़ो, रेड के पास. रेड को चीटे खरो ना, रेड को.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
खाजा बापू शहा बर्फीवाले, राहणार परांडा.
परांडा. तुमच्या ह्या शिवाराचं नाव काय तुमच्या?
बदर वस्ती.
बदर वस्ती. ही जे रेडा बांधलेला होता कुठे शिक होता बांधलेला?
दावणीला बांधलेला होता.
दावणीला. हे कधी बघितलं तुम्ही ही घटना झालेली?
पहाटे आल्यावर बघितलं, ही काहीतरी 6 वाजता मोटर चालू करायला.
6 वाजता तुम्हाला माहीत पडलं ही हल्ला झालेला.
हा.
ते तुमच्या वस्तीवरनं ही जवळपास किती फुटाच्या अंतरावर आहे? ओढत आणलेलं आहे का ही?
हा, वडत आणलेलं हे जवळपास 250 फुटाचं अंतर आहे.
300-400 फुट.
तर त्यांचं इथं वस्ती आहे आणि त्या वस्तीवर ही जनावरे बांधलेली होती. त्या जवळपास ते 300 ते 400 फुटाच्या अंतरापर्यंत बिबट्यानं हे यांचा ते रेड्यावर <coughs> हल्ला केला आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी त्यांनी ओढत आणलेला आहे या ठिकाणी. आता ही परांडा तालुक्यातील जवळपास 16 ते 17 ठिकाणी अशा अपहरणाच्या घटना घडलेल्या आहेत.
अशा हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आवार पिपरी शिवारामध्ये बिबट्यानं कोळेकर यांच्या वस्तीवर 27 जानेवारीला हल्ला केला होता. त्यानंतर 2 दिवसानंतर परत आवार पिपरी शिवारात बिबट्या दिसल्याची शेतकऱ्यांना सांगितलं होतं. त्यानंतर 2 दिवसानंतर पुन्हा हा आवार पिपरी शिवारातून आता हा बिबट्या परांडा हद्दीत घुसलेला आहे आणि या ठिकाणी रेड्यावर आज या ठिकाणी त्यांनी हल्ला केलेला आहे. आपण पाहू शकता की किती भयानक परिस्थिती त्याची ह्या ठिकाणी झालेली आहे. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून 16 ते 17 घटना अशा घडलेल्या आहेत आपल्या ह्या परांडा तालुक्यामध्ये. भांडगाव, कांदलगाव, रुई, दुधी, आवार पिपरी सह आता ह्या परांडा शिवाराच्या हद्दीत आता बिबट्या दाखल झालेला आहे. आणि या ठिकाणी बिबट्यानं आज पहाटे या ठिकाणी रेड्यावर हल्ला केलेला आहे. आज 4 फेब्रुवारी तारीख आहे आणि या 4 फेब्रुवारीच्या पहाटेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. वन विभागाला माहिती देण्यात आलेली आहे, आणखीन ते आज पोचलेले नाहीत. वन विभागवाले ह्या घटनास्थळी दाखल होण्यासाठी त्यांना आणखीन वेळ लागणार आहे, कारण वेळेवर ते वन विभागवाले कधीच पोचलेले नाहीत आणि त्यांनी खास उपाययोजना अद्यापपर्यंत केलेली नाही. त्याच्यामुळे परांडा तालुक्यात अशा सारख्या घटना घडल्या आहेत. 16 ते 17 जनावरांची या ठिकाणी शिकार झालेली आहे आपल्या परांडा तालुक्यातील. आणि गेल्या 2 ते 3 महिन्यापासून हा बिबट्या परांडा तालुक्यातील शिवारातील वस्तीमध्ये जनावर हल्ले करत आहे. वन विभागवाले काही 10 ते 15 मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचणार असल्याचं माहिती मिळालेली आहे. शेतकऱ्यांनी वन विभागाला फोन केलेला आहे आणि ते निघालेले असं सांगण्यात आलेलं आहे. गेल्या 4 दिवसाखाली, 4 ते 5 दिवसाखालीच आवार पिपरी शिवारात बिबट्या दिसला होता आणि हा आवार पिपरीपासून जवळच चा शिवार आहे. आवार पिपरीनंतर हा परांडा शिवार लागतो आणि आता इथून परांडा जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता बिबट्या शहराच्या जवळ पोचलेला आहे आणि आतापर्यंत 15 ते 17 ठिकाणी असे जनावरावर हल्ले झालेले आहेत. मात्र त्यात बिबट्याचा तपास वन विभागाला लागलेला नाही.
त्या बिबट्याचा बंदोबस्त करावा असं तालुक्यातील शेतकऱ्यामधून गेल्या 2 ते 3 महिन्यापासून मागणी होत आहे, पण <coughs> वन विभागवाल्यांना अद्याप ते बिबट्याचा तपास लागलेला नाही किंवा त्याला पकडण्यात यश आलेलं नाही. तशी काय त्यांनी व्यवस्थाही पण त्यांच्याकडून करण्यात आलेली नाही. काही ठिकाणी त्यांनी पिंजरे सुद्धा लावण्यात आले होते, पण त्या पिंजऱ्यामध्ये ते बिबट्या आला नाही. परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याने ते आपले पिंजरे घेऊन गेले होते. आणि असं वारंवार ह्या घटनेमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तसंच रात्री अपरात्री पाणी देण्यासाठी शेतकरी जे आपल्या शेतात जातात त्यांच्यामध्ये एक प्रकारची आता भीती दिवसेंदिवस वाढत आहे. कसं यापुढं आपण शेतीला पाणी देण्यासाठी रात्री बाहेर यायचं हा त्यांच्याकडे मोठा प्रश्न आहे. आणि यापूर्वी शेतकऱ्यांनी देखील दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी केली होती, मात्र शासन प्रशासन यांनी कुणीच दखल घेतलेली नाही. शेतकऱ्यांना आता वाऱ्यावर सोडण्यात आल्याचं असं आता दिसत आहे. कारण शेतकऱ्याचे हे जे प्रश्न आहेत फक्त एकाच शेतकऱ्याचे नाही तर तालुक्यातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये भांडगावपासून तर आवार पिपरी, लोहारा, वागेगावांसह सोनारी परिसरामध्ये सुद्धा अशा बिबट्याने हल्ले केलेले आहेत जनावरावर. त्यामुळे बिबट्या नेमका कोणत्या भागात आणि कधी येणार हा ते सांगता येणार नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी सावधच राहणं गरजेचं आहे, कारण प्रशासनकडून कसल्याही उपाययोजना करण्यात येत नाही. शेतकऱ्याचं बऱ्याचशा ठिकाणी असं नुकसान झालेलं आहे. रात्री अपरात्री त्यांना वस्तीवर थांबता येत नाही, कारण
पाणी पण देता येत नाही.
बऱ्याचशा ठिकाणी अशा वस्तीवर जनावरे असतात आणि या जनावर रात्री बिबट्या हल्ला करत आहे आणि या हल्ल्यामुळं अनेक शेतकऱ्यांची जनावरे यामध्ये मारली गेलेली आहेत. तरी पण वन विभागानं याच्यावर ठोस असा उपाययोजना केलेली नाही.
रात्रीची लाईटीचं सांगाव जरा. रात्रीची लाईटीमुळे लय त्रास व्हायला लागलाय. लाईटी दिवसाला द्यावा आम्हाला.
आता एक शेतकरी आपल्यासोबत, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी असं आहे की बिबड्यामुळं ही बिबट्या जी आहे आलेला रानामाळामध्ये, ह्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यामध्ये लय दहशत निर्माण झाली आणि त्याच्यामुळे जे आहे तर आम्हाला रात्रीची लाईट रात्री 12 ते सकाळी 8पर्यंत जी लाईट दिलेली आहे ती लाईट आम्हाला कंपल्सरी दिवसा द्यावी ही आमची नम्र विनंती आहे. एक हप्ता आम्हाला दिवसाची लाईट आहे आणि दुसरा हप्ता जी आहे तर रात्रीची लाईट आहे. आमचे क्षेत्रामध्ये पाण्याचा कमतरता असल्यामुळे ही आम्हाला रात्रीची लाईट परवडत नाही, म्हणून सरकारला किंवा हे जे लाईट ऑफिस MEC board आहे त्याला नम्र विनंती आहे की आम्हाला कंपल्सरी कमीत कमी बिबट्याचा भ्या जाण्यापुरता किंवा जाऊस्तर दिवसाची लाईट द्यावी ही आमची मागणी आहे.
गेल्या अनेक महिन्यापासून शेतकऱ्याकडून मागणी होत आहे की दिवसा वीज पुरवठा करावा, मात्र शासन प्रशासन किंवा वीज विभागानं याची दखल घेतलेली नाही.
कारण अशा घटना परंडा तालुक्यात 15 ते 20 ठिकाणी अशा बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि 2-4 दिवसाला राहून राहून अशा घटना घडत असल्यामुळं बिबट्या नेमका कोणत्या शिवारात आहे आणि कोणत्या आपल्या भागात येईल ह्याची खात्री नसल्यामुळं शेतकऱ्यामध्ये एक प्रकारची आता भीती आणि दहशत निर्माण झालेली आहे. कारण रात्री अपरात्री पाणी देण्यासाठी त्यांना शेतकऱ्यांना आपल्या शेतात यावं लागतं, त्यासाठी दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी गेल्या 2 ते 3 महिन्यापासून शेतकऱ्यामधून सुरू आहे. मात्र अद्याप त्यांची दखल घेतलेली नाही. या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं शासन प्रशासन यांचे दुर्लक्ष होत असल्याने खरंच शेतकऱ्यांना कुणी वाली आहे का नाही असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आणि या ठिकाणी आज 4 जानेवारी रोजी परंडा शिवारातील शेत आहे आणि खाजा शाह बर्फीवाले यांच्या शेतातील वस्तीवर बांधलेल्या हा रेड्याची बिबट्यानं शिकार यापूर्वी देखील आवार पिपरी शिवारात असं शिकार झालेली होती. तुम्ही पाहू शकता ही रेडा आहे आणि त्या रेड्याला बिबट्यानं जवळपास ते 300 ते 400 फूट पर्यंत त्यांच्या वस्तीवरून या ठिकाणी ओढत आणलेला आहे आणि या ठिकाणी त्याचा फडशा पाडलेला आहे. आणि वन विभागाला या प्रकरणी माहिती देण्यात आलेली आहे, पण वन विभाग वाल्यांनी काही 15 ते 20 मिनिटात या ठिकाणी पोचतील असं माहिती मिळालेली आहे. मात्र या ठिकाणी वन विभागचे कर्मचारी आलेले नाहीत, कारण वन विभागाचे बरेचसे कर्मचारी काही भूम येथे मुक्कामी असतात, त्यामुळे त्यांना या ठिकाणी येण्यासाठी बराच उशीर होतो आणि तोपर्यंत शेतकऱ्यांना या ठिकाणी ताटकळत बसावं लागतं, कारण ह्याचा पंचनामा केल्याशिवाय ह्याला शेतकऱ्यांना जी आर्थिक मदत आहे ते मिळत नाही. गेल्या 2-3 महिन्यापासून हा बिबट्या परंडा तालुक्यात असे जनावरांवर हल्ला करत आहे. कधी थांबणार हा विषय किंवा ह्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी काही उपाययोजना अद्याप करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे बिबट्या नेमका कधी आणि कोणत्या शिवारामध्ये असा हल्ला करेल ही काही सांगता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता स्वतः सतर्क राहायला पाहिजे. त्याची व्यवस्था आता शेतकऱ्यांनी स्वतः करायला पाहिजे, कारण वन विभाग आणि प्रशासन काही उपाययोजना करताना सध्या तरी दिसत नाही. आणि आपण पाहू शकता की ही आज 4 जानेवारीचा दिवस आहे आणि पहाटे ही घटना घडलेली आहे. परंडा शिवारातील हा शेत जमीन आहे. परंडा ग्रामीण हद्दीत हा बिबट्यानं हल्ला केलेला आहे. परंडा शहरापासून 1 ते 2 ते 3 किलोमीटर अंतरावर खाजा शहा बर्फीवाली यांची वस्ती आहे आणि या वस्तीवर रात्री बिबट्यानं हल्ला करून रेड्याची शिकार केलेली आहे. वन विभागाचे कर्मचारी अधिकारी अद्याप या ठिकाणी पोचलेले नाही.
आता 10 वाजलेले आहे, तरी एक तासापूर्वी जवळपास त्यांना माहिती देण्यात आलेली आहे. ही परंडा शहर ग्रामीण भाग आहे आणि ह्या परंडा शहरापासून 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर हे वस्ती आहे, बदरवाडी म्हणून वस्ती आहे आणि या बदरवाडीच्या खाजा शाह बर्फीवाले यांच्या वस्तीवरील रेड्यावर बिबट्यानं आज पहाटे हल्ला केलेला आहे. आणि या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सध्या ती येताना दिसत आहेत. आता त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत.
हम भी आना उसमें. अधिकारी बताएंगे ना. लाकड़ा लो, लाकड़ा हाथा में.
वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हाँ, लग लग वो हाथ पकड़ो अपना लगना लोग हो गए.
क्या लगे उसके नाक कुछ लगेगा, हाथा पाँव गिरी फिरेंगे, दो छोड़ के क्या उसका हाथ तक उठाने वाले काय गिरेंगे लकड़ी.
अरे है ना लकड़े हाथ में.
दे लकड़ी काट के फिर उनको जाएंगे उधर पीने के झाड़ में उन्होंने खींचते खींचते.
परंडा शहरातील हा परंडा ग्रामीण विभागात हा वस्ती आहे आणि या परांडा ग्रामीण विभागातील बदरवाडी येथील वस्तीवर ही जी घटना घडलेली आहे ते या ठिकाणी वन विभागाचे वनपाल, वन मजूर आलेले आहेत. ते आपण पाहू शकता की
हलकट रे हलकट बोलू.
शिरा कर मुंडा.
गर्दनच मुंह में बैठी उसके.
उनको देखो ना, कहाँ गए पत्रकार?
इधर सीधे को नरदा फोड़े.
नलटा फोडेला.
फोड़ी के दादा घुसी नहीं उसके.
आपला गट नंबर किती आहे?
गट नंबर 71 पैकी एक नाही किती रे?
71 पैकी एक दोन अब्लिक दोन गट नंबर.
मुंडा मुंडा खिचून इधर.
71 एकच आहे ना? 71 एकच असेल.
क्या दादा घुसली नाही लगी अंदर घुसली ना दादा.
मी आता घुसले निहाल, आता घुसले बता इधर.
काय भेटतं की नाही साहेब?
परंडा ग्रामीण.
मी आता गुचिले.
गट नंबर
एका खतापैकी दोन असले तर दोन दोन गट.
इलेवेटला तर लगाना पडता ये.
होत आहे. एका पत्र एक खतापैकी दोन
क्या 6 महीने से इनको मिल रहा नहीं तो भी क्या करिए, जाले लगा लगा परेशान होना.
सातबारा आहे ना?
का बरं आहे?
सातबारा.
तुम्हाला कधी माहिती मिळाली साहेब?
जवळ कुठला हो साहेब?
माहिती कधी मिळाली ही घटना?
आत्ता मिळाली सर, आत्ता मिळाली.
पत्रकार आहे.
आत्ता तुम्ही कुठं होता हो?
आम्ही देवगडच होतो जवळच.
देगावला काय घटना घडली का?
नाही नाही, देवगड नाही घडलं.
मग देगावला कशामुळे गेलता?
आमचं काम होतं दुसरं ऑफिसचंच.
ऑफिसचं काम होतं. कोण कोण आलेत आज तुमच्यासोबत?
आम्ही आमची ते आमच्या ते वॉचमन आहे.
वॉचमन आणि तुम्ही आलेत का?
हम्म.
तुम्ही साळुंके का?
नाही, सोनवणे.
सोनवणे.
हम्म.
काय पोस्ट आहे साहेब तुमची?
मी ते आपण ते वनपाल आहे.
वनपाल.
हम्म.
तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी वन विभागाचे वनपाल सोनवणे आणि त्यांचा एक वनमजूर वनपाल वॉचमॅन या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. त्यांनी पाहणी करत आहेत ते सध्या.
आपलं गाय की जरा चल बाल तुम एक आदमी चल मेरे साथ में.
क्या इधरच गया ऐसे हूँ यूज गया रहेंगे ये.
हाँ वही एक करने का देखेंगे ना.
तर बिबट्या कोणत्या दिशेने गेला ही जी पाहणी करण्यासाठी आता हे त्याचे ठसे आहेत का हे पाहण्यासाठी आता त्यांचं कर्मचारी निघाले आहेत.
जाने सभी को बोलो, झूठे बातें करना नहीं ना बोल के वो ऐसे करना फिर गेम.
मोठा हात नाही माझी.
या ठिकाणी आता बिबट्याचं कोणत्या दिशेने गेला बिबट्या ह्याचा काही माग आहे का हे पाहण्यासाठी आता पथक निघालेलं आहे. आणि
प्रयत्न कर एक नाही.
बघ, सगळे कशाला येतात, तुम्ही थांबा.
हे असते तर मारण्यासाठी होते की. वाळलं हे सगळं. या कोपऱ्याला हे बघा ओलं नाही. live लोड होता ना सर.
आपण पाहू शकता की या ठिकाणी हे जो विभाग आहे परंडा ग्रामीण हद्द आहे आणि या हद्दीमध्ये रात्री झालेली घटना आहे 4 जानेवारीच्या पहाटे. या ठिकाणी ठसे माग बिबट्या कोणत्या दिशेने गेला असेल ह्याचा एक अंदाजा घेण्यासाठी अधिकारी पाहत आहेत. मात्र या ठिकाणी सगळे वाळलेली माती असल्यामुळं कुठं त्याचे वन पायाचे ठसे काय या इथपर्यंत 1000 फुटापर्यंत आम्ही आलो, मात्र त्या ठिकाणीपर्यंत काही दिसलेलं नाही. अधिकारी पुन्हा नदीपर्यंत असंच जाणार आहे. त्या ठिकाणी परत ह्या पुढच्या भागात गेलं तर आवार पिपरी शिवार लागत आहे आणि इथून आवार पिपरी नदीच्या दुसऱ्या बाजूला आवार पिपरी शिवार आहे आणि त्या ठिकाणी त्या दिशेने गेला का कोणत्या दिशेने गेला हे काय ठसे काय या ठिकाणी दिसलेले नाहीत बिबट्याचे, कारण वाळलेली माती आहे. आता हे जे वन विभागाचे कर्मचारी आलेले आहेत त्यांनी फक्त थोडा एक 15-20 मिनटं हे ठसे आहेत का नाही ही बघण्याचा कार्यक्रम करणार आणि पंचनामा करून निघून जाणार. पण ह्याच्यावर ठोस असं उपाययोजना करण्यासाठी अद्यापपर्यंत कसलंच झालेलं नाही. कारण मी जवळपास परंडा तालुक्याच्या हद्दीमध्ये जेवढे ठिकाणी हल्ले झालेत प्रत्यक्ष त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट मी केलेला आहे. प्रत्यक्ष ठिकाणी मी स्वतः पोचलेलो आहे आणि प्रत्येक ठिकाणी ते वन विभागवाल्याने तेच सांगितलेलं आहे, आम्ही ठसे बघतो, एक अर्धा तास ती स्टंटबाजी केल्यासारखं करतात की त्या शिवारात थोडं एक 10-15 मिनटं 20 मिनटं इकडं तिकडं फिरतात, पंचनामा करतात आणि परत सूचना देऊन निघून जातात की या ठिकाणी तुम्ही आता थांबू नका, परत बिबट्या येण्याची शक्यता, अशा काहीतरी 2-4 सूचना देतात आणि परत निघून जातात. आणि ही घटना परत तालुक्यात कोणत्या ना कोणत्या भागामध्ये अशा घटना परत घडत असतात. त्याही ठिकाणी अशाच सूचना आणि स्टंटबाजी केली जाते, मात्र त्याच्यावर ठोस उपाययोजनाच केलेली नाही अद्यापपर्यंत. त्याच्यामुळे ह्या अशा घटना थांबणार कधी? एक नाही तर जवळपास 15 ते 20 अशा घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जनावरांची शिकार ह्या बिबट्याने केलेली आहे आणि एक नाही तर जवळपास 2 ते 3 महिन्यापासून हा असे हल्ले बिबट्या करत आहे. त्याच्यावर ते थांबेल कसं ह्याच्यावर उपाययोजना करण्यात येत नाही. आज ह्याला झाला, उद्या 2-4 दिवसानं दुसरी बाजूला कुठेतरी बिबट्या जाणार आणि परत अशा घटना ही घडतच राहणार आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा मागणी केलेली की ह्याच्यावर ठोक काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे, बिबट्याचा बंदोबस्त करायला पाहिजे, कारण ही 2-3 महिन्यापासून अशा घटना सुरू आहेत.
जवळपास एक 1000 फुटापर्यंत मी स्वतः कुठे ठसे दिसतात काय बघितलं, पण माती पूर्णपणे इथे या ठिकाणी वाळलेली आहे, त्यामुळं ठसे दिसलेले नाहीत. आता ते वन विभागवाले ते लांबपर्यंत गेले ठसे बघून, परत पंचनामा करतील आणि सूचना देऊन ते निघून जातील. कारण ह्यांचं जे कार्य आहे ते मी जवळपास 2 ते 3 महिन्यापासून मी स्वतः बघत आहेत. कारण त्यांनी सूचना देण्या आणि पंचनामाच्या पलीकडे अजून त्यांच्या हातून काहीच घडलेलं नाही. अशा घटना थांबल्या पाहिजे असं शेतकऱ्यातून मागणी होत आहे. कारण ह्या अशा घटना 4-5 दिवसाला, 8 दिवसाला किंवा 15 दिवसाला हे तालुक्याच्या या परिसरात कोणत्या ना कोणत्या गावामध्ये अशा घटना घडलेल्या आहे. त्यासाठी काहीतरी ठोस उपाय योजना करावी, ह्याच्यासाठी शासन प्रशासन कुणीतरी याच्यावर दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. मात्र तसं काही झालेलं नाही.
पेपर में धुण्याम होता ना आप अभी का चालू तो
नहीं सर, इसमें आधी बार इतना ना करो, चाहते हो इनको.
आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी शेतकरी साठी काहीतरी वन विभाग आणि शासन काहीतरी उपाययोजना करेल असं त्यांना अपेक्षा आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून असं काय गेल्या 3 ते 4 महिन्यापासून असं घटना घडतात, मात्र उपाययोजना झालेली नाही. त्याच्यामुळं अशा घटना एका आठवड्यानंतर, 2-4 दिवसानंतर, 15 दिवसानंतर अशा घटना वारंवार घडत आहेत. कारण प्रत्येक ठिकाणचं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. प्रत्येक ठिकाणी काय घटना घडली, कशी घडली, कधी घडली, संपूर्ण माहिती मी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि शेतकऱ्यांना जागरूकता व्हावी, आपल्या भागात बिबट्याचा वावर आहे, फिरत आहे, ही माहिती व्हावी यासाठी मी गेल्या 2 ते 3 महिन्यापासून सतत आपण या माझ्या चॅनलमार्फत शेतकऱ्यांना दाखवत आहे. कारण शासन आणि प्रशासनाच्या भरोश्यावर शेतकऱ्यांनी आता बसू नये, आपल्या आपल्या जनावरांची आणि स्वतःची काळजी घेणं आता गरजेचं आहे. तर या ठिकाणी ही जी घटना घडलेली आहे, परंडा शहरापासून एक तर 2 ते 3 किलोमीटरचं अंतर आहे. परांडा ग्रामीण हा भाग आहे आणि बदरवाडी ही यांची वस्ती आहे आणि खाजाबाई शाह बर्फीवाले यांच्या वस्तीवर आज हा पहाटे 4 जानेवारीच्या सुमारास ही जी घटना घडलेली आहे. तर मी तुम्हाला अशाच जे माहिती आहेत यापुढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तरी शेतकऱ्यांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी, आपल्या जनावरांचं संरक्षण करण्यासाठी योग्य ते उपाययोजना कराव्या आणि रात्री अपरात्री जर शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी जर बाहेर पडावं लागत असेल तर त्याची <coughs> तर त्यासाठी त्यांनी स्वतःचं संरक्षणासाठी सावधगिरी बाळगावी. आणि परंडा शहर तालुका परिसरामध्ये बिबट्या गेल्या अनेक महिन्यापासून फिरत आहे आणि असे हल्ले वारंवार झालेले आहेत. त्यासाठी सर्व माझ्या शेतकऱ्या बांधवांनी सावधानता बाळगावी एवढीच मी त्यांना माझ्या माध्यमातून सुद्धा आवाहन करत आहे. कारण अशा घटना वारंवार घडत आहे. कारण भूम तालुक्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की डिसेंबरच्या महिन्यामध्ये भूम तालुक्याच्या म्हात्रेवाडी येथे एका शेतकऱ्यावर पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केलेला घटना ताजी आहे. त्या घटनेला एक महिनासुद्धा झालेला नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्या परांडा तालुक्यातील व परिसरातील शेतकऱ्यांनी थोडी सावधान राहणं गरजेचं आहे. कारण रात्री अपरात्री असं जर पाणी देण्यासाठी, पिकांना पाणी देण्यासाठी जर आपण असं बाहेर पडत असाल तर त्या बिबट्याच्या पासून आपलं संरक्षण करण्यासाठी योग्य ती काळजी घ्यावी आणि जे वन विभाग आहे, शासन प्रशासन यांच्याकडे योग्य ते पाठपुरावा करून या बिबट्याची बंदोबस्त करण्याची मागणी करावी. कारण ज्या वस्तीवर हल्ला होतो तर ते फक्त परिसरातील शेतकरी बघत राहतात, मात्र आज ना उद्या त्यांच्याही वस्तीवर बिबटे जाण्याची शक्यता असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आता संघटित होऊन या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी करणे गरजेचं आहे.
मागा मिले उसके वहाँ
किसकी मिल गई?
बिबट्या की
किसके हाथ में निकली?
1000 ते 1500 फुटाच्या अंतरावर बिबट्याचं माग
वो दावन पे है ना उसके माग क्या ओम तुले हाल्याच्या अशी लावा
<coughs> सापडलेलं आहे आणि तो बिबट्याच आहे. आणि कारण बिबट्या सुरुवातीला त्या रेडा आहे, त्या रेड्याच्या <coughs>
इधर से आया
प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस बिबट्या हल्ला करतो त्याचा नरडा फोडल्यानंतर त्याची शिकार करत असतो, तसाच या ठिकाणी केलेला आहे.
2 किलोमीटर का अंदर ही ऐसा है कॉलोनी वो आना ना पड़ता कभी इधर.
ही परंडा शहरापासून काहीच अंतरावर आहे आणि कात्राबादपासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरची ही घटना आहे. कात्राबादपासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर ही वस्ती आहे, बदरवाडी म्हणून आहे. आणि ह्या ठिकाणी ह्या 4 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास ह्या बिबट्यानं या ठिकाणी हल्ला करून शिकार केलेली आहे. तर या ठिकाणी आता वन विभागवाले पंचनामा करतील, पण या ठिकाणी आता आम्ही आमच्या सूचना आमच्या मार्फत शेतकऱ्यांना दिलेल्या आहे. तर आम्ही या ठिकाणी आता आमचा live news आता आम्ही या ठिकाणी थांबवतो आहोत. अशाच जर घटना कुठं घडल्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांच्या सेवेसाठी PUJYA NAGRI NEWS कोणत्याही वेळे नक्कीच हजर राहील आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेहमीच आपला आवाज उठवता येणार असं आम्ही आज या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी आमचा live कार्यक्रम आम्ही या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हाँ.
नहीं.